नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता ख्रिसमसमुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात इथून पुढे प्रचंड बदलणार आहेत सोयाबीनचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज ही ख्रिसमसमुळे इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण ख्रिसमसमुळे इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव का व कशा पद्धतीने बदलणार आहे व या बदलामागचं मुख्य कारण काय व या बदलामध्ये नक्की ख्रिसमसमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता ख्रिसमसमुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात लवकरच सोयाबीनच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. पण ख्रिसमसमुळे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात लवकरच सोयाबीनच्या बाजारभावात का आणि कशामुळे होणार प्रचंड बदल, यामागचं कारण काय व या बदलामध्ये लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव ख्रिसमसमुळे नक्की वाढताना दिसणार की मग घटताना दिसणार? चला आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, ख्रिसमस कधी आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, ख्रिसमस आहे पंचवीस डिसेंबरला, जी दरवर्षी असते. मग ख्रिसमसचं आणि सोयाबीनच्या बाजारभावाचं नक्की रिलेशन कसं आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण सर्वांनी जर जागतिक बाजाराचा विचार केला तर जागतिक बाजारामध्ये जे बिझनेस इयर पकडल्या जाते ते बिझनेस इयर असते मित्रांनो या ठिकाणी एक जानेवारीपासून एकतीस डिसेंबरपर्यंत. आपल्याकडे कसं असते बघा, आपण एक एप्रिलपासून एकतीस मार्चपर्यंत पकडतो.
पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जे वर्ष पकडलं जाते ते पकडलं जाते एक जानेवारीपासून एकतीस डिसेंबरपर्यंत आणि याला अनुसरून मग तिथं व्यवहार सेटल केले जातात या ठिकाणी डिसेंबरच्या शेवटी. पण डिसेंबरच्या शेवटी ख्रिसमस हा महत्त्वाचा सण आहे, याच्यामुळं शेवटच्या आठवड्यात ख्रिसमसच्या सुट्ट्या असतात व नवीन वर्षाच्या सुरुवातीला नवीन वर्षाच्या सुट्ट्या असतात. म्हणजे ख्रिसमसच्या सणानंतर तब्बल बारा ते चौदा दिवस मार्केट हे बंद असते. मग अशा परिस्थितीत काय होतंय की बाबा आपल्याला जवळपास बारा ते चौदा दिवसाचा हॉलिडे असतो, म्हणून या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली ते स्वतःचं प्रॉफिट बुक करत असतात आणि काही जणांना स्वतःच्या बॅलन्स शीट क्लिअर करायच्या असतात, म्हणून ते सुद्धा स्वतःचं भांडवल थोडं काढून घेतात किंवा प्रॉफिट काढून घेतात आणि पुन्हा नव्यानं जवळपास जेव्हा मार्केट रिओपन होते पुढच्या वर्षी त्यावेळेस त्या ठिकाणी गुंतवणूक करत असतात. आणि याच्यामुळं काय होते की थोडीशी विक्री ख्रिसमसच्या जवळपास आपल्याला वाढताना दिसते आणि याच्यामुळं जागतिक बाजार जो आहे तो मग कोणत्याही ॲग्री कमोडिटीजचा घ्या, सोयाबीन असो, कापूस असो किंवा इतर या ठिकाणी धान्य, तर या सर्वांचे बाजारभाव हे आपल्याला ख्रिसमसच्या आसपास घटताना दिसतात. यावर याही वर्षी असंच होणार आहे. आणि याच्यामुळे आपण जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा जो आहे तो आपल्याला ख्रिसमसच्या जवळपास घटताना दिसणार आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारात भाव घटले की शंभर टक्के देशात सुद्धा भाव घटणार. याच्यामुळं जर आपल्याला वीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभाव दबाव दिसला किंवा सोयाबीनचे बाजारभाव स्थिर दिसले तर हे सगळं होणार आहे फक्त ख्रिसमसमुळे. आणि देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी कमीत कमी आठ ते दहा जानेवारीची वाट बघावी लागणार आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ख्रिसमसमुळे अशा पद्धतीने देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. म्हणून आपण विक्रीचं नियोजन करत असताना हा मुद्दा लक्षात ठेवून विक्रीचं नियोजन करा, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत करतो खूप खूप आभार व्यक्त.